लक्षात ठेवा, लायकी सोडून बोलाल तर लायकी दाखवली जाईल. समाजातल्या अनेकांच्या भावना दुखावतात. ज्यांना ओबीसी चळवळ भुजबळांकडून आपल्या हातात घ्यायची आहे, ज्यांना ओबीसीचा रिमोट आपल्या हातात ठेवायचा आहे, टीका करताना तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. ज्यांनी तुम्हाला सावरलं, ज्यांनी तुम्हाला आधार दिला, हे बोलत असताना जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये इथून पुढे एक शब्द जर बोलाल ना, महाराष्ट्र शांत आहे. मित्र हो नमस्कार. नाना पाटेकरांचं एका चित्रपटामध्ये खूप छान वाक्य आहे, गिरो सालो गिरो मगर उस पर्वत की घाटी से निकलते हुए झरने की तरह गिरो, जो गिरकर भी अपनी सुंदरता कभी नहीं खोता. नेमकं हेच वाक्य आज महाराष्ट्रातल्या स्वतःला ओबीसींचे नेते समजणाऱ्या लक्ष्मण हाकेंना तंतोतंत उपयोगी पडतंय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत, लक्ष्मण हाके स्वतःला ओबीसीचे नेते समजतात, ओबीसी त्यांना नेता म्हणून मानते का, हा मोठा प्रश्न आहेच. परंतु आजच्या व्हिडिओचा प्रश्न आहे, लक्ष्मण हाके जरांगे पाटलांना सारखं विरोध का करतात? लक्ष्मण हाकेंनी नेमकी सुपारी कुणाची घेतली आहे, या सगळ्यावर आज सडेतोडपणे बोलणं गरजेचं आहे. खरं तर दोन दिवसापूर्वी लक्ष्मण हाकेंचा एक दुसरा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल झालेला आहे, ज्या व्हिडिओमध्ये लक्ष्मण हाके छगन भुजबळांपेक्षा स्वतःला मोठे समजतात. ते असं म्हणतात की छगन भुजबळ यांकडनं म्हणजे माळ्यांकडून आता नेतृत्व धनगरांकडे येतंय. खरं तर ओबीसीमध्ये माळी, धनगर अशा प्रकारचा वाद लावण्याचं काम ह्याच प्रवृत्तीने केलेलं आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा वारसा सक्षमपणे आपण सगळेजण सांभाळत असताना मुळात ह्या जातीपातीचं राजकारण करणारे हे कोण? राहिला मुद्दा मनोज जरांगे पाटलांवरती टीका करणाऱ्या हाकेंना मला सांगायचंय, हाकेंची कालची बातमी वाचली. हाके असं म्हणतात की निवडणुका जवळ आल्या की मनोज जरांगे पाटील आंदोलन आणि मोर्चे करतात, मनोज जरांगे पाटलांनी शरद पवाराची सुपारी घेतली आहे असं त्यांचं मत आहे. मला हाकेंना म्हणायचंय, तुम्ही मनोज जरांगे पाटलांना शरद पवारची माणसं समजतात, मराठ्यांवर टीका करताना तुम्ही कोणाची सुपारी घेतली आहे? म्हणजे ज्या ज्या वेळेस मराठा आरक्षणासाठी मोर्चे निघतात, आंदोलन होतात आणि मराठ्यांची लढाई टप्प्यात आल्यानंतर भुंकणारे कोण आहेत हे आता मला सांगायची गरज नाही. मला तुम्हाला देखील सांगायचंय, इथून पुढे महाराष्ट्रात फिरताना जरांगे पाटलावर टीका करताना सावधपणे टीका करा. टीका संविधानिक असावी, तोंडामध्ये जीभ आहे म्हणून काहीही बोलू नये. जरांगे पाटील हे मराठ्यांसाठी दैवत आहेत. इथून पुढे आमच्या दैवतांवर जर टीका केली तर तुम्हाला जशास तसे उत्तर दिलं जाईल, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणं अत्यंत महत्त्वाचं वाटतं. खरं तर निवडणुका जवळ आल्या की जरांगे पाटील आंदोलन करतात हे असं जेव्हा हाके बोलतात तेव्हा हाकेंना कोण फोन करून स्क्रिप्ट पुरवतंय, हाकेंना बसायला गाडी कुणी दिली, त्यामध्ये डिझेल कोण टाकतंय, हाकेंना बसायला गाडी कुणी दिली, हाकेंच्या गाडीत डिझेल कोण टाकतंय, असल्या बारा भानगडीत आम्ही पडत नाही. हाकेंचे जे सहकारी आहेत धायगुडे, त्यांनी देखील हाकेंवर टीका केली आहे की हाकेंचं काम म्हणजे राखी सावंतसारखं काम आहे. मला वाटतं त्याही गोष्टीकडे आपण आज पडायचं नाही, ते त्यांची ते बघून घेतील. आज या महाराष्ट्रामध्ये लक्ष्मण हाके तुम्ही स्वतःला जर ओबीसीचे नेते समजत असाल तर मला तुम्हाला सांगायचंय की महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जातीचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना मराठा समाज त्यांच्या हक्कासाठी लढतोय, त्यांचे हक्क मागतोय, तर तुमच्या पोटामध्ये पोटशूळ का उठतोय? तुम्हाला राजकारण करायचंय, तुम्हाला जाती जातीमध्ये भांडणं लावायचे आहेत. तुम्ही सहज म्हणता की या आंदोलनामागे दंगलीचा विषय असेल, तुम्हाला स्क्रिप्ट कुणी पुरवलंय हे अगोदर सांगा. लक्ष्मण हाके स्वतःची भाषा बोलत नाहीत, लक्ष्मण हाकेंना स्क्रिप्ट देणारा दुसरा कोण आहे हे देखील आता समोर येणं गरजेचं आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद महाराष्ट्रामध्ये पेटवण्याचं काम लक्ष्मण हाके करत आहेत हे देखील सांगणं गरजेचं आहे. ज्यांना ओबीसी चळवळ भुजबळांकडून आपल्या हातात घ्यायची आहे, ज्यांना ओबीसीचा रिमोट आपल्या हातात ठेवायचा आहे, त्या लक्ष्मण हाकेंना मला सांगायचंय, छगन भुजबळांनी अख्खी हयात घालवली. ओबीसींचं नेतृत्व एक दोन दिवसामध्ये तयार होत नसतं, त्यासाठी संघर्ष करावा लागतो. लक्ष्मण हाके, तुम्ही भुजबळ साहेबांवर टीका करता, टीका करताना तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. ज्यांनी तुम्हाला सावरलं, ज्यांनी तुम्हाला आधार दिला, त्यांच्याकडनं नेतृत्व आपल्याकडे यावं, आपल्याला भावी मंत्री व्हावं, आपण आमदार व्हावं, अशा प्रकारची तुमची भूमिका आहे. तुम्हाला ओबीसींचं काही देणं घेणं नाही, तुम्हाला फक्त ओबीसीच्या नावाखाली स्वतःला पदं मिळवून घ्यायची आहेत, आमदार खासदार व्हायचंय, मंत्री व्हायचंय. कारण ज्यावेळेस तुम्ही त्या व्हिडिओमध्ये असं म्हणता की छगन भुजबळांची मुलं काय कामाची आहे, तुम्हाला मला सांगायचंय ते काय कामाचे आहे ते त्यांची ते बघून घेतील. आज तुम्ही काय कामाचं आहात ते तुम्हाला सिद्ध करावं लागेल. आज उठलं की सुटलं प्रसारमाध्यमांसमोर कुठल्याही बारा भानगडी काढायच्या, कुणासमोर काही बोलायचं, हे बोलत असताना जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये इथून पुढे एक शब्द जर बोलाल ना तर लक्षात ठेवा, कारण जरांगे पाटील हे मराठ्यांचं दैवत आहेत. महाराष्ट्र शांत आहे कारण जरांगे पाटलांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलंय की आपल्याला एकोणतीस ऑगस्टपर्यंत शांततेमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आणि हे आमची शांतता भंग करण्याचं काम जर हाके करत असेल तर त्याला हे सोसणार नाही, झेपणार नाही. हाकेंनी कुणाची सुपारी घेतली आहे ते देखील आता हाकेंनी सांगणं गरजेचं आहे. मित्रांनो, हाके नेहमी बेताल वक्तव्य करतो. या बेताल वक्तव्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.